माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीची नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर वडगाव. आज गुरुवार, एकादशी, गजानन बाबा जागर, गजाननाचे गाणे. गजानन बाबा तुझे किती वर्णुगुण, गजानन बाबा तुझे किती वर्णुगुण, बिना विस्तवाची पेटविली चिलीम, बिना विस्तवाची पेटविली चिलीम. गजानन बाबा तुझे किती वर्णुगुण, गजानन बाबा तुझे किती वर्णुगुण, बिना विस्तवाची पेटविली चिलीम, बिना विस्तवाची पेटविली चिलीम. मनोकामना त्याची परिपूर्ण होती, मनोकामना त्याची परिपूर्ण होती. लाखो भक्त शेगावला येते जाते, लाखो भक्त शेगावला येते जाते. तहानलेला पाणी मिळे भुकेला अन्न, तहानलेला पाणी मिळे भुकेला अन्न. गजानन बाबा तुझे किती वर्णुगुण गाणं, गजानन बाबा तुझे किती वर्णुगुण गाणं. बिना विस्तवाची पेटविली चिलीम, बिना विस्तवाची पेटविली चिलीम. गजानन बाबा तुझे किती वर्णुगुण गाणं. माजलेला घोडा बघा सैरावैरा पळतो, माजलेला घोडा कसा सैरावैरा पळतो. क्षणात बाबा त्याचा अडवून घेतो, क्षणात बाबा त्याला अडवून घेतो. गजानन बाबा पायात कसे झोपले छान, गजानन बाबा पायात झोपले कसे छान. गजानन बाबा वर्णू तुमचे गुणगान, गजानन बाबा तुमचे किती वर्णू गुणगान. बिना विस्तवाची पेटविले चिलीम, बिना विस्तवाची पेटविले चिलीम. गजानन बाबा तुझे किती वर्णू गुणगान, गजानन बाबा तुझे किती वर्णू गुणगान. बिना विस्तवाची पेटविले चिलीम, बिना विस्तवाची पेटविले चिलीम. नागझरी बाबा गुरु गोसावी, नागझरी बाबा गुरु गोसावी. कसे गाऊ गुण कसे वर्णू किती, कसे गाऊ किती वर्णू किती. गोमुखातून येते येते पाणी, गोमुखातून येते येते पाणी. सांगा जाता ते येते कुठुनी, सांगा जाता ते येता कुठुनी. गजानन बाबा तुमचे वर्णू किती गुण, गजानन बाबा तुमचे वर्णू किती गुण. बिना विस्तवाचे पेटविले चिलीम, बिना विस्तवाचे पेटविले चिलीम. गजानन बाबा तुझे किती वर्णू गुण, गजानन बाबा तुझे किती वर्णू गुण. बिना विस्तवाचे पेटविले चिलीम. दास दिगंबर म्हणे कावळ्याचा गोंगाट, दास दिगंबर म्हणे कावळ्याचा गोंगाट.
तुम्हा आम्हा होतसे भव्य बघा तास. तुम्हा आम्हा होतसे भव्य बघा दास. तोडिले हे झाड बाबांच्या हुकूम, तोडिले हे झाड बाबांचा हुकूम. गजानन बाबा तुमचे किती वर्ण गुणगान, गजानन बाबा तुमचे किती वर्ण गुणगान. बिना विस्तवाची पेटविले चिलीम, बिना विस्तवाची पेटविले चिलीम. गजानन बाबा तुमचे किती वर्ण गुणगान, गजानन बाबा तुमचे किती वर्ण गुणगान. बिना विस्तवाची पेटविले चिलीम, बिना विस्तवाची पेटविले चिलीम. गणगणगणात भोते गणगणगणात भोते गणगणगणात भोते गण.